या जिल्हा परिषदेतल्या निकालांमध्ये महाराष्ट्रातले म्हणजे या बारा जिल्हा परिषदांमधले चार उमेदवार असे आहेत जे सोशल मीडियावरती लोकप्रिय आहेत. त्यांचे लाखो सबस्क्रायबर आहेत, लाखो लाईक्स, शेअर आणि कमेंट्स येतात. पण हे नेते जेव्हा निवडणुकीत उतरले तेव्हा मतदारांनी जो कौल द्यायचा तो दिला. यावरून एक उदाहरण स्पष्ट होतं की सोशल मीडियावरचा जो मतदार वर्ग आहे तो तुम्हाला प्रत्यक्ष निवडणुकीत पाठिंबा देईलच असा त्याचा अर्थ होत नाही. यातले चार उमेदवारांपैकी पहिला उमेदवार आहे परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील पवन करवर. पवन करवर ओबीसी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ता आहे. बनवस गटातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. भाजपच्या उमेदवाराविरोधात पवन करवर यांनी निवडणूक लढवली आणि भाजपच्या माजी खासदाराचे चिरंजीव त्यांच्या विरोधात होते शांतीस्वरूप सुरेश जाधव. हे शांतीस्वरूप सुरेश जाधव यांनी इथे दणदणीत विजय मिळवला. चौथ्या फेरीची जी शेवटची अपडेट आली होती तोपर्यंत चौथ्या फेरीच्या अखेरपर्यंत पवन करवर यांना अठराशे एकवीस मतं मिळालेली होती. त्यानंतर त्यांची आघाडी कमी जास्त झाली आणि थोडेफार फरकाने पवन करवर यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. पवन करवर हे लक्ष्मण हाके यांचे सहकारी आहेत. त्यांच्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी सभा घेतली होती. सुजात आंबेडकरांची सभा पालममध्ये झाली होती. याशिवाय लक्ष्मण हाके यांनी सुद्धा पवन करवर यांच्यासाठी सभा घेतली होती. गेवराईत लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर जेव्हा विजयसिंह पंडित यांच्याकडून अडवण्यात आली होती तेव्हा पवन करवर हे गाडीच्या छतावर चढून लक्ष्मण हाकेंचं संरक्षण करण्यासाठी मैदानात उतरले होते. त्यानंतर पवन करवर हे चर्चेत आले होते. एक सक्रिय ओबीसी कार्यकर्ता आणि लक्ष्मण हाके यांचा सहकारी अशी त्यांची ओळख आहे. माजलगाव तालुक्यात काही दिवसांपूर्वी त्यांच्यावरती हल्लासुद्धा झाला होता. रुग्णालयात ते काही दिवस उपचारसुद्धा घेत होते. निवडणुकीत नशीब आजमावलं, मात्र त्यांच्या पदरी अपयश आलं. दुसरे उमेदवार आहेत मंगेश साबळे. संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री तालुक्यातल्या वडोद बाजार सर्कलमधून त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये जवळपास साडे अकराशे मतांनी मंगेश साबळे यांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला. मंगेश साबळे यांनी खरं तर याआधी लोकसभा निवडणूक लढवली होती आणि त्यात दीड लाख मतंही घेतली होती. याच मतांचा फटका म्हणून भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा जालना लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पराभवसुद्धा झाला होता. मंगेश साबळे हे एक सोशल मीडियावरती सक्रिय असलेले सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते आहेत. वेगवेगळ्या आंदोलनात ते सक्रिय असतात. त्यांची आंदोलन करण्याची जी हटके स्टाईल आहे त्यामुळे ते सोशल मीडियावरती चर्चेत असतात. लाखो लोकांचं त्यांना समर्थन असतं. निवडणुकीत उतरण्यापूर्वीसुद्धा त्यांच्या समर्थकांनी त्यांना आग्रह केला होता की तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आग्रह केला होता की तुम्ही निवडणुकीत उतरा. सोशल मीडियावरचा हा पाठिंबा अगदी व्हर्च्युअल ठरला आणि प्रत्यक्ष त्यांच्या झेडपी सर्कलमधील लोकांनी मात्र भाजपच्या उमेदवाराला निवडून दिलं.
तिसरा महाराष्ट्रातला सरप्राईज निकाल आहे कारेगावच्या लोकप्रिय सरपंच नर निर्मला नवले. निर्मला नवले या सोशल मीडियावरती पाच लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स असलेल्या सरपंच आहेत. सोशल मीडियावरती त्या लोकप्रिय आहेत आणि त्यांच्या कामांची चर्चा, त्यांच्या मुलाखतींची चर्चा किंवा त्यांच्या व्हायरल मीम्सची चर्चा ही सोशल मीडियावरती नेहमी होत असते. या लोकप्रिय सरपंचांनी यावेळी पंचायत समितीमधून नशीब आजमावण्याचा निर्णय घेतला. शिरूर तालुक्यातल्या कारेगाव पंचायत समिती गणातून त्यांनी नशीब आजमावलं, मात्र इथे त्यांचा दारुण पराभव झाला. निर्मला नवले यांना अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून तिकीट मिळालं होतं आणि त्यांच्या विरोधात भाजपच्या मनीषा पाचंगे होत्या. मनीषा पाचंगे यांनी सहा हजार आठशे त्र्याण्णव मतं मिळवली, तर निर्मला नवले यांना सहा हजार पाचशे चौऱ्याण्णव मतं मिळाली. त्यांचा तीनशे मतांनी इथे पराभव झाला. यानंतर चौथा सरप्राईज निकाल आहे धाराशिवमधला. तेरमधून ज्या saxena salgar राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या, युवा कार्यकर्त्या, ज्या त्यांच्या स्फोटक भाषणासाठी ओळखल्या जातात, एकेकाळी ज्यांनी देवेंद्र फडणवीसांवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती टीका केल्यामुळे ज्यांचे अजितदादांनी कान उघडले होते, त्या saxena salgar यांचाही या निवडणुकीमध्ये पराभव झाला. त्यांनी राणा पाटलांच्या पत्नीला तेरमधून आव्हान दिलं होतं. राणा पाटील यांच्या पत्नी तेरमधून विजयी झाल्यात. या विजयानंतर बोलताना saxena salgar यांनी ओमराजे निंबाळकर यांच्यावरती निशाणा साधला. मी लोकसभेत ओमराजेंचं काम केलं, मात्र इथे त्यांनी जातीयवाद केला आणि त्यांच्या भावजईला निवडून दिलं, असा आरोप saxena salgar यांनी या निकालानंतर केला आहे. सोशल मीडियावरचं समर्थन हे प्रत्यक्ष निवडणुकीत कधीही परावर्तित होत नाही, त्याचाच हा एक उदाहरण आहे असं म्हणता येईल. कारण धाराशिव असेल किंवा पुणे जिल्हा असेल किंवा मराठवाड्यातली उदाहरणं असतील, परभणी, संभाजीनगर, कुठेही सोशल मीडियावरच्या समर्थकांचं परिवर्तन हे मतांमध्ये झालेलं पाहायला मिळत नाही. या चार निकालांवरती तुमचंही मत जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा.